अहमदाबादच्या विमान दुर्घटनेत पिंपरी चिंचवडच्या इरफान शेखचाही मृत्यू झालेला आहे आणि इरफान शेख हा संत तुकाराम नगरच्या याच इमारतीत राहिला होता. तो एअर इंडिया या कंपनीचा क्रू मेंबर होता. आत्ता आपल्यासोबत त्याचे कुटुंबीय नातेवाईक जे आहेत ते आहेत. इरफानबद्दल काय सांगाल तुम्ही? दुःखाचा डोंगर तर तुमच्यावरती कोसळलेला.
इरफान हा याच्याबद्दल असे शब्दच नाही, म्हणजे तो एवढा सगळ्यांमध्ये मिळून मिसळून असायचा. तुम्ही इथं चाळीत विचारा, कुठेही विचारा, कोणी त्याच्याबद्दल वाईट बोलणार नाही असा मुलगा होता तो. म्हणजे प्रत्येकाचा तो एवढा मान ठेवायचा, त्याला कोणी बराबरीच करू शकत नाही त्याच्याबद्दल.
इरफानची कधी कळालं तुम्हाला की असं घडलं?
प्लेन क्रॅश झाले तेव्हाच आम्हाला डाऊट आला, कारण तो प्रत्येक फ्ला फ्लाईटच्या आधी आईला कॉल करायचा आणि अं, माझा असं असं रोस्टर आहे, या ह्या फ्लाईटमध्ये आहे माझं, आ- आज जाणार आहे, असं प्रत्येक वेळेस तो आईला दररोज फोन करून सांगायचा. फ्लाईट क्रॅश झाली न्यूजमध्ये जशी बघितली तसं आम्हाला अं, कळालं की इरफान तर त्यात होताच. आणि नंतर टी व्हीवर न्यूज वगैरे दाखवत होते की झिरो सर्वायवल आहे, तर आम्हाला तर त्याच वेळेस कळालं. मग अं, त्याच्या आई वडील आणि त्याचा मोठा भाऊ संध्याकाळच्या फ्लाईटनी अहमदाबादला पोहोचले.
इरफानच्या घरात कोण कोण नेमकं राहिला?
आजी आजोबा, त्याचा एक भाऊ आणि आई वडील सगळे एवढं.
तो कधीपासून या एअर इंडिया कंपनीशी जोडला गेलेला होता?
आत्ता दोन वर्ष झाले. दोन वर्षापासून तो एअर पहिले विस्तारामध्ये होता, नंतर एअर इंडिया आणि विस्तारा ते मर्ज झाल्यामुळे आता इंडियन एअरलाईन्समध्ये आहे.
आणि तो वेळोवेळी असे आंतरराष्ट्रीय उड्डाणं घ्यायचा?
हो, डेली असायचे तो, महिन्यातनं एकदा दोनदा यायचा होता फक्त असं. आत्ताही तो इथला इथेच होता. आ- ते थांबला असता तर बरं झालं असतं मला तर वाटतं.
सुट्टी होती ईदच्या वेळेची सुट्टी.
ईदच्या वेळेस त्यांनी अं, सुट्टी घेऊन आला होता आणि बाकीच्या वेळेस पण त्याला जर कधी लागून सुट्टी भेटत असेल तर तो दोन चार दिवस सुट्टी भेटली लागून तर तो इथं यायचा, दोन दिवस तीन दिवस राहायचा आणि मग जायचा. ईदच्या वेळेस पण तो आला होता, दोन तीन दिवस इथं होता.
आता अहमदाबादला कोण कोण गेलेला आहे आणि मृतदेह मिळवण्याच्या दृष्टीनं काय पावलं उचलली?
आता आई वडील आणि त्यांचा भाऊ आमिर ते सगळेजण तिकडेच आहेत. आता तिकडं त्यांच्या कंपनीतल्या इंडियन एअरलाईन्सच्या लोकांनी इरफानला ओळखलेलं आहे, पण आता तिकडं डी एन ए झाल्याशिवाय ते अं, इरफानला देणार नाही, बॉडी देणार नाही असं बोलत आहेत तिकडे. तर मला हीच विनंती आहे की तुम्ही लवकरात लवकर इरफानला इथं सोडून द्या, नाही तर ते डी एन ए टेस्ट व्हायला अजून दोन ते तीन दिवस लागतील बोलतात ते.
म्हणजे चेहरा ओळखला जातो.
चेहरा ओळखला जातोय असं त्यांच्या कंपनीवाल्यांनी सांगितलं.
तर इरफानचा चेहरा जो आहे तो या ठिकाणी ओळखला जातोय, त्याच्यामुळं मृतदेह लवकरात लवकर ताब्यात मिळावा अशी इच्छा जी आहे, अशी मागणी जी आहे ते नातेवाईक या ठिकाणी करतायत. मात्र इरफानच्या जाण्यानं या संत तुकाराम नगरमध्ये एकच शोककळा पसरलेली आहे. हळहळ जे आहे ते सगळेजण या ठिकाणी व्यक्त करतायत. कुटुंबावरती तर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. नाजीमुल्ला, ABP Majha, Pimpri Chinchwad.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.